अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आज एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्वामी चरित्र सारामृताबद्दल माहिती. आणि बऱ्याचशा जणां बऱ्याचशा जणांना ह्या गोष्टीचा खूप डाऊट होता की स्वामी चरित्र सारामृताचे पारायण कसे करावे, कधी वाचावे, कोणी वाचावे, कसे वाचावे. तर मी विचार केला की मी परत एकदा तुमच्यासाठी एक छानसा व्हिडिओ ज्यामध्ये संपूर्ण माहिती तुमच्यासाठी घेऊन येईल असा विचार केला आणि पट पटापट तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवावा असा विचार केला. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. पण त्याआधी जर का तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण जेवढं आपण स्वामी समर्थांचं नामस्मरण करू तेवढं आपल्या आयुष्यात नामस्मरणामुळे खूप गोष्टी सोप्या होत जातील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी चरित्र सारामृत. सारामृत म्हणजे काय? अख्ख्या जीवनाचा सार. हो, पूर्ण जीवनाचा सार, आपल्या जीवनाचा सार. आपण जर का स्वामी चरित्र सारामृत हे रोज वाचायला सुरुवात केली ना, तुम्हाला सांगते तुमच्या आयुष्यातल्या अर्ध्या अडचणी तिथेच संपून जातील. हो, अर्ध्या अडचणी तिथेच संपून जातील. कसे काय? तर कसं असतं ना बघा, जेव्हा आपण एखादी चूक करतो किंवा जेव्हा आपल्या हाताने एखादी चूक घडते त्यावेळेस आपण आपल्याला पश्चाताप होतो आणि त्यावर आपण कसं होतं, आपण पश्चाताप जेव्हा करतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की नाही, आता मी ही चूक केली आहे तर मला ह्याच्यावर आता पनिशमेंट जी मिळते तर मला ती भोगावी लागेल. तर हे जे आपल्याला भोग भोगावे लागतात आपल्या आयुष्यातले, त्या भोग भोगण्यापासनं जर का आपल्याला वंचित व्हायचं असेल किंवा आपले भोग आपल्याला कमी करायचे असतील तर सर्वात मोठी मोठी गोष्ट जी आहे ती म्हणजे तुमच्या दैवत, जे कोणी तुमचे दैवत असेल. बघा, स्वामी चरित्र सारामृत तुम्ही वाचा, गुरुचरित्र पारायण वाचा, श्री श्रीपाद वल्लभांचं चरित्र वाचा किंवा कोणतंही म्हणजे गजानन महाराजांचं किंवा शंकर महाराजांची जी त्यांचा जो ग्रंथ आहे तो वाचा, शंकर गीता वाचा. काहीही वाचलं तुम्ही तुमच्या दृढ विश्वासाने, तुम्ही तुमच्या इच्छेने जर का एखादी गोष्ट करत असाल तर तुम्ही तुमचे जे प्रारब्ध आहे त्यातनं खूप सोप्या पद्धतीने बाहेर निघता. तर आता सगळ्यात पहिला प्रश्न, स्वामी चरित्र सारामृत आहे काय? तर हा एक खूप मोठा ग्रंथ आहे ज्यामध्ये पूर्ण स्वामी चरित्र सगळा सुरुवातीपासून स्वामी कसे आले, त्याच त्याचबरोबर ते म्हणजे त्यांनी समाधी घेतली, ह्या सगळ्यापर्यंतचा पूर्ण प्रवास हा एकवीस अध्याय अध्यायामध्ये दिलेला आहे. एकवीस अध्यायाचा हा पुस्तक, हे जे हे जे ग्रंथ आहे या ग्रंथामध्ये संपूर्ण माहिती आहे.
तर त्यामध्ये तुम्हाला म्हणजे आपण कसं एखादा एखादा उपवास करतो तेव्हा एखादी कथा वाचतो, त्या कथेमध्ये त्या उपवासाबद्दल किंवा त्या माहितीबद्दल एक कर पूर्ण सार असतो. त्याच पद्धतीचा सार ह्या चरित्र सारामृतात आहे. सगळं सगळं म्हणजे स्वामी चरित्र सारामृत हे खूप मोठी गोष्ट आहे असं मी म्हणेल. ज्यांना कोणाला गुरुचरित्र पारायण जमत नसेल त्यांनी दिवसाला एक सा स्वामी चरित्र सारामृत केलं तर खरंच खूप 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 छान गोष्ट आहे. आता आता कोणी वाचावे, सगळ्यात पहिला प्रश्न हा, कोण हे हे सारामृत कोणी वाचावे? ह्या सारामृतामध्ये शब्द एवढे सोपे आणि सिंपल आहे, मी तुम्हाला सांगते की तुमचा मुलगा दहा बारा वर्षाचा जर का असेल, मुलगा असो किंवा मुलगी असो, दहा बारा वर्षाचा असेल किंवा सहावीच्या पुढे असेल, पाचवी सहावीच्या पुढे ज्यांना मराठी हिंदी व्यवस्थित वाचता येते त्या वयाच्या मुलापासून तर आजी आजोबापर्यंत, मुलगा असो मुलगी असो, लेडीज असो जेंट्स असो, आजी असो आजोबा असो, कोणीही. त्याचबरोबर विधवा बाई, जे बऱ्याचशा लोकांना हा भ्रम असतो, असं काही नाही आहे बघा. त्या बाईला सुद्धा जगण्याचा अधिकार असतो, त्यामुळे ती सुद्धा हे वाचू शकते. असं काही नाहीये की तिचा नवरा गेला, काही कारणास्तव आपले आपल्या आयुष्यातले प्रारब्ध असतात, त्यामुळे जर का काही झालं तर त्यामुळे तिचं आयुष्य काही संपलेलं नाहीये. ती उलट जेवढं तिच्या म्हणजे ज्या काही गोष्टी तिच्या राहून गेलेल्या आहेत किंवा काही गोष्टी तिच्या आयुष्यात संपलेल्या, म्हणजे आपण म्हणतो ना की थांबल्या आहेत, त्यांना अजून चांगलं करण्यासाठी किंवा तिच्या मुलाबाळांसाठी, तिच्यासाठी अजून आयुष्य सुरळीत होण्यासाठी स्वामी चरित्र सारामृत म्हणा किंवा कोणतेही ग्रंथ म्हणा, ती वाचू शकते. असं काहीही नाही की ती वाचू शकत नाही, देवाला हात लावू शकत नाही, असं नाहीये, अजिबात असं नाहीये. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कधी वाचायचे. आता हे स्वामी चरित्र सारामृत तुम्हाला दिवसातनं तीन अध्याय दररोज वाचायचे असतात. आता हे दिवसातनं तीन अध्याय तुम्ही कधी वाचायचे? पहिल्या दिवशी. आता पहिल्या दिवशी जो कोणता दिवस, आता समजा आज गुरुवार आहे, तुम्ही गुरुवारच्या दिवशी सुरुवात केली किंवा कोणताही दिवस, असं काही नाही बघा. ज्याच्या मनात आता गुरुचरित्रात काय असं काय सांगितलंय की मन असता पवित्र, मन असता पवित्र, सदाकाळ वाचावे गुरुचरित्र, हो की नाही? आता हे झालं गुरुचरित्राबद्दल. तसंच स्वामी चरित्र सारामृतामध्ये मध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की तू जो कोणी ह्या सारामृताचे पठण करेल त्याच्या आयुष्याचे आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही किंवा त्याला त्याचे त्याच्या आयुष्यात सगळ्या गोष्टी संकट बाजूला गेल्याशिवाय राहणार नाही. कारण ह्या सारामृतामध्ये एवढा मोठा सार आहे की तुम्ही तुमच्या सगळ्या गोष्टी, सगळे संकट विसरून जाल. तर ह्या ह्या शेवटच्या ह्या अध्यायामध्ये लिहिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही नक्की वाचा. त्याचबरोबर कधी वाचायचं तर कोणत्याही दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता. शक्यतो आपण दत्तभक्त, स्वामी भक्त, आपण गुरुवार दिवस खूप महा खूप महत्त्वाचा मानतो, तर एखाद्या गुरुवारी सुरुवात करा. आता तुम्ही हा व्हिडिओ सोमवारी बघत असाल तर मंगळवारी सुरुवात करा, सोमवारी सकाळी बघत असाल तर सकाळपासून सुरुवात केली तरीही चालेल, काही हरकत नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्ही कधीही वाचू शकता, असं काही नाहीये. स्वामी हे शंकराचं रूप सुद्धा आहे, त्यामुळे सोमवारी जरी वाचलं तरी चालेल. स्वामी हे महालक्ष्मीचं रूप सुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही मंग तुम्ही शुक्रवारी चालू केलं तरीही चालेल, असं काही नाहीये. स्वामी हे सर्वस्व आहे. झालं. कोणी वाचा, कधी वाचायचं? आता कधी म्हणजे कोणत्या दिवशी, कोणत्या वारी, दिवसातनं कधी वाचायचं? सकाळी पूजा झाली, आंघोळ झाली, जमत असेल तेव्हा तीन अध्याय वाचा. नाही जमलं, ऑफिसला जायचंय, कामं व्हायची आहेत, घर म एकत्र एकत्र घर आहे, जमत नाहीये, काही हरकत नाही, सगळं काम उरकून घ्या, तीन अध्याय वाचा. तीन अध्याय वाचायला फक्त दहा मिनिटं लागतात, फक्त आणि फक्त दहा मिनिटं लागतात. कारण पूर्ण एक सारामृत वाचायला पन्नास मिनिटं ते एक तास लागतो, त्यामुळे तीन अध्याय वाचायला फक्त दहा मिनिटं लागतात. त्यामुळे तुम्ही तुमची भाजी शिजायला ठेवून दिली किंवा तुम्ही एखादं काम कोणाला तरी सांगून दिलं आणि तुम्ही सांगितलं की ह्याच्याकडे लक्ष दे, आता ह्याचं आता माझं झालंय, किंवा तुमचं काम करून घेतलं, तुमचं करून ठेवलं आणि तुम्ही सगळं बंद केलं आणि आता तुम्ही जाऊन वाचताय, चालण्यासारखं आहे. दहा मिनिटात तुमचे तीन अध्याय होऊन जातील. दररोज तुम्हाला तीन अध्याय वाचायचे, म्हणजे पहिल्या दिवशी तीन, दुसऱ्या दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी एक दोन तीन, दुसऱ्या दिवशी चार पाच सहा, तिसऱ्या दिवशी सात आठ नऊ, चौथ्या दिवशी दहा अकरा बारा, पाचव्या दिवशी तेरा चौदा पंधरा, सहाव्या दिवशी सोळा सतरा अठरा आणि सातव्या दिवशी एकोणीस वीस एकवीस, असे सात दिवसाचं पूर्ण एक अखंड पारायण होतं. परत नेक्स्ट डे ज्या दिवशी संपेल, समजा बुधवारी संपलं तर शुक गुरुवारपासून परत सुरुवात करायची. तर असं तुम्ही करत राहायचंय. ज्याला जमतंय त्याने एक दिवसात सात अध्याय वाचले तरी चालेल, पण शक्यतो तीन अध्याय वाचायचे. आता हे तीनच अध्याय का वाचायचे तर का तर जसं मी सांगितलं, स्वामी चरित्र सारामृत हे जीवनाचा सार आहे. तर त्या सारामध्ये तीन अध्याय ह्यासाठी सांगितलेत. एक अध्याय तुमच्या पूर्वकाळासाठी, एक अध्याय तुमच्या वर्तमानासाठी आणि एक अध्याय तुमच्या भविष्यासाठी. पूर्वमध्ये तुमच्या ज्या गोष्टी झालेल्या असतील, घडल्या असतील त्यासाठी, वर्तमानात तुमची जी गोष्ट घडत आहे त्यासाठी, आणि फ्युचरमध्ये म्हणजे येत्या भविष्यात तुमच्याकडनं काही चूक होईल किंवा व्यवस्थित जावं त्यासाठी तुम्हाला हे तीन अध्याय वाचायचे असतात. झालं. कधी वाचावं, कोणी वाचावं, किती वाचता, कधी वाचावं. एखाद्याला अगदीच जमत नाहीये पूर्ण दिवसभर, झोपायच्या आधी सगळं झालं किंवा संध्याकाळच्या दिवाबत्तीच्या वेळेस सुद्धा तीन अध्याय वाचले तरीही चालण्यासारखं आहे. त्यामुळे दिवसभरात कधीही वाचलं तरीही काही हरकत नाहीये. बऱ्याच जणांना असं वाटतं अरे खाऊन पिऊन कसं करायचं, जेवण करून कसं करायचं, तर जर का तुमच्या मनात ती खंत येत असेल तर तुम्ही ते करायच्या आधी तुमची वेळ पाळून घ्या आणि त्यानंतर तुम्ही ते वाचा, काहीही हरकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे स्वामी चरित्र सारामृत वाचायचं आहे. कधी वाचायचं, कोणी वाचायचं हे तुम्हाला मी सांगितलंय. तर हे ह्या पद्धतीने तुम्हाला वाचायचं असेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त स्वामी चरित्र सारामृत काय आहे, कसं वाचायचं, कधी वाचायचं, कोणी वाचायचं या सगळ्याबद्दल माहिती दिलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ते वाचू शकता. वाचताना काय करायचं, काही नाही. स्वामी चरित्र सारामृत वाचताना स्व-, पोथी घ्यायची, पोथीच्या पाया पडायच्या आणि तुम्ही वाचन सुरुवात करायची. दिवाबत्ती लावायची, धूप लावायचा, स्वामींचं स्मरण करायचं आणि पोथी वाचायची. आता ही नित्यसेवामधलाच एक भाग आहे, पण ती पोथीबद्दल आपण विचार करतोय, बोलतोय म्हणून मी बाकीचं माळ किंवा तारक मंत्राबद्दल आज आत्ता बोलत नाही. ठीक आहे. तर ह्यामध्ये तुम्हाला कसं वाचायचं काय, आता ह्याचे पारायण कसे करायचे आहे त्याच्याबद्दलचा व्हिडिओ हा वेगळा मी अजून एकदा आणणार आहे. असा एक व्हिडिओ मी ऑलरेडी एक केलेला आहे, पण तरीसुद्धा तो व्हिडिओ मी अजून एक घेऊन येईल. त्याचबरोबर आता हे जे रोज नित्यसेवेमध्ये जे आपण स्वामी चरित्र सारामृत आपण जे रोज वाचणार आहे त्यामध्ये खाण्याचे नियम काय आहे, तर बघा जर का तुम्ही व्हेज असाल तर काहीच प्रॉब्लेम नाही. जसं मी सांगितलं की तुम्ही खायच्या प्यायच्या आधी तुम्ही खा वाचून घ्या, ते चांगलं आहे. म्हणजे ते ॲक्च्युली आपल्या मनाला बरं वाटतं की अरे आपण खायच्या प्यायच्या आधी आपण पोथी वाचून घेतली म्हणजे बरं वाटतं. त्याचबरोबर जर का तुमच्या घरात ज्या दिवशी समजा असं वाटतंय तुम्हाला की आज माझ्याकडे माझ्या घरात नॉनव्हेज शिजणार आहे किंवा आज माझ्या घरात नॉनव्हेज बनणार आहे किंवा नॉनव्हेज खायला जाणार आहे किंवा काही असू दे, ह्या सगळ्या गोष्टी बघा एकतर आपल्याला करायच्या नसतात, पण आपण ह्याला आपण कोणाला बंधन घालू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला मी सांगते, ज्या दिवशी तुम्हाला असं वाटतंय की माझ्या घरात नॉनव्हेज वगैरे शिजणार आहे, तर कसं असतं आपण बनवणार आहे म्हणून घरात आणून ठेवतो की नाही, घरात आणून जरी ठेवलं असेल ना तर त्याला तुमचा हात लागला असेल तर अजिबात अजिबात त्या दिवशी सुद्धा वाचू नका. बघा तुम्ही उद्या करणार आहे म्हणून आज आणून ठेवताना त्यानंतर म्हणजे तुमच्या घरात नॉनव्हेज आलेलंच आहे, तुम्ही त्याला शिवताय. त्यामुळे बघा कोणाला माझ्या ह्या बोलण्याबद्दल वाईट वाटत असेल किंवा माझ्या ह्या बोलण्यावर खूप असा ऑर्थोडॉक्स फिलिंग येत असेल तर प्लीज मला मा म्हणजे मला माफ करा, कारण मला असं काही त्याच्यातनं एक अंधश्रद्धा पसरवायची नाही आहे, कारण ह्यामागे अंधश्रद्धाचा भाग नाही आहे, पावित्र्यतेचा भाग आहे. तर त्या दिवशी तुम्ही स्किप करा, दुसऱ्या दिवशी व्यवस्थित डोक्यावरनं आंघोळ वगैरे करून घर स्वच्छ करून घरात गोमूत्र शिंपडून वाचा, काहीही हरकत नाहीये. कारण बघा, किंवा ज्या दिवशी तुम्हाला असं वाटतंय की आज संध्याकाळी मी करणार आहे किंवा आज दुपारी मी करणार आहे किंवा तुम्ही आणलंच नाही आहे, दुसऱ्याने कोणी आणलं आहे, तर तुम्ही जोपर्यंत तुम्ही त्याला शिवत नाही काही नाही त्याच्यासाठी त्या दिवशी सकाळी सकाळी उठून तुम्ही तुमचं करून घ्या. तुमची जी पोथी आहे त्या दिवशी होऊन जाईल आणि परत दुसऱ्या दिवशी डोक्यावरनं स्नान घेऊन तुम्ही व्यवस्थित तुमची पोथी वाचू शकता. तर ह्या पद्धतीने तुम्हाला थोडंसं मांसाहारचं थोडंसं तुम्हाला पाळावं लागेल, कारण पावित्र्यता हे बघा, स्वामींनी कधी कशी कधी असं सांगितलं नाही आहे की तुम्ही हे नका खाऊ ते नका खाऊ असं सांगितलं नाही, पण आपल्या मनाला हे थोडंसं वाईट वाटतं, आपल्या मनाला थोडंसं खंत वाटते, म्हणून थोडंसं पावित्र्य राखा आणि त्यानुसार तुम्ही तुमची जी पूजा अर्चा आहे, पोथी वाचणं आहे, ते सगळं तुम्ही करू शकता. तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली असेल, तुम्हाला सगळी माहिती संपूर्णपणे मिळाली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक केल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही विसरून जाता आणि तुम्ही लिहित नाही, त्यामुळे नक्कीच लिह मला तिथे कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, किंवा एखादा प्रश्न असेल तर तो सुद्धा तुम्ही मला विचारू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर मला तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता किंवा माझा ईमेल I D आणि माझा इंस्टाग्राम I डीचा अकाउंट खाली दिलेला आहे, तिथे तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. कोणाला माझ्याशी बोलायचं असेल तर तिथे तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर ह्या पद्धतीने आजची सेवा जी आहे ती महाराजांचरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओबरोबर, अजून एका छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.